THE NEWS LINE, अचूक वेधक.
दिनांक 2 जानेवारी 1940 या दिवशी कराडमध्ये भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेस भेट दिली होती. या ऐतिहासिक घटनेचे स्मरण म्हणून ज्या ठिकाणास डॉ. आंबेडकरांनी भेट दिली त्या श्री भवानी संघ स्थानावर बंधुता परिषद या वैचारिक कार्यक्रमाचे आयोजन कराड येथे लोककल्याण मंडळ ट्रस्टद्वारे करण्यात आले. हिंदू संघटनेशिवाय जातीभेद नष्ट होणार नाही असे डॉ. आंबेडकरांचे विचार होते. त्याचप्रमाणे सकल हिंदू बंधू बंधू या विचाराने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हिंदू संघटनेचे काम करत आहे, असे रावत म्हणाले. या परिषदेतील परिसंवादामध्ये आंबेडकरी विचारवंत ॲडव्होकेट क्षितिज टेक्सास गायकवाड, दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे, बौद्ध युवक संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय घवाळे या मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. परिषदेची सुरुवात बुद्ध वंदनेने झाली. कार्यक्रमाचे संयोजन लोककल्याण मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष विजय जोशी यांनी केले. सूत्रसंचालन वैभव डुबल, प्रास्ताविक भरत आमदापुरे तर परिसंवादाचे संचालन निलेश आलाडे यांनी केले. श्रीकांत एकांडे यांनी आभार मानले. यावेळी आमदार अतुल भोसले, विविध चळवळीतील कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. THE NEWS लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
आजचा दिवस हा तसं कराडसाठीच नाही तर एकूणच सामाजिक चळवळीमध्ये, राजकीय चळवळीमध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. आज कराडमध्ये बंधुता परिषदेचं आयोजन कराडमधल्या लोककल्याण मंडळ ट्रस्टच्या वतीने घेतलेलं होतं आणि त्याचा संदर्भ असा आहे की 2 जानेवारी 1940 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कराड नगरपालिकेनं मानपत्र देण्याचा कार्यक्रम घेतलेला होता. त्यानिमित्त बाबासाहेब कराडला आले होते आणि त्यावेळेला इथल्या RSSच्या शाखेतल्या लोकांनी त्यांना विनंती केली की आमच्या शाखेला भेट द्या आणि बाबासाहेबांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेतल्या स्वयंसेवकांच्या मताचा भावनेचा आदर करून त्यांनी कराडमध्ये शाखेला RSSच्या शाखेला भेट दिली. नुसती भेट दिली नाही तर त्यांनी 2 मिनिटाचं भाषणही केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं की त्या भाषणाचा गाभा असा होता की संघाबरोबर जरी माझे मतभेद असले तरीसुद्धा संघाबद्दल माझ्या मनात आपलेपणाची भावना आहे. मला वाटतं ही आपलेपणाची भावना बंधुत्व निर्मितीसाठी फार महत्त्वाची आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या त्या 2 जानेवारी 1940च्या भेटीचं निमित्त करून बंधुता परिषद झाली आणि खूप यशस्वी बंधुता परिषद झालेली आहे. मला स्वतःला वाटतं की स्वातंत्र्य समता जर आपल्याला पुढं न्यायची असेल, टिकवायची असेल तर बंधुतेला पर्याय नाही. इथल्या लोककल्याण मंडळाच्या वतीनं विजय जोशी यांच्या पुढाकारानं जो प्रयोग इथं आज पाऊल उचललेला आहे ते हेडगेवार आणि बाबासाहेब यांच्या विचारामधलं एक संगम आहे.
आणि तोच संगम वेगळ्या अर्थानं आज प्रीती संगमावर बघायला मिळाला. ही विचारधारा प्रवाहित झाली पाहिजे आणि ती महाराष्ट्रभर नव्हे देशभर पोचली पाहिजे. मला अशी अपेक्षा आहे की तशा दृष्टीने इथून पुढे काम होईल.
सर्वांना जय शिवराय, जय भीम. 2 जानेवारी 1940 रोजी बाबासाहेब या कराड इथल्या या संघशाखेत आले होते, सोमवार पेठेच्या. त्यानिमित्त आज 2 जानेवारीला बंधुता परिषद आयोजित केलेली आहे. त्यासाठी मी पुण्यावरून आलेलो आहे. माझं नाव आहे ॲडव्होकेट क्षितिज कृष्णास गायकवाड. इतक्या उशिरा 84 वर्षानंतर बंधुता परिषद घेण्याचं कारण हे की आजपर्यंत ठोस असा काही त्याला पुरावा किंवा दाखला मिळत नव्हता. पण इथले जे गाडगीळ सर आहेत त्यांनी गेल्या वर्षी केसरीच्या वृत्तपत्रातनं अशी बातमी शोधून काढली की बाबासाहेब इथे आले होते आणि ते म्हणाले की संघाशी जरी माझे वैचारिक काही मतभेद असतील तरी मी या संघाकडे आपुलकीने बघतो, असा तो दाखला आहे. वास्तविक पाहता ही इतकी मोठी ऐतिहासिक घटना आहे की या घटनेतनं एकतर संघाचा बाबासाहेबांविषयीचं प्रेम आणि बाबासाहेबांच्या अंगात असलेली आणि नसानसात भिनलेली लोकशाही यातनं दिसते. बाबासाहेबांचं असं म्हणणं होतं की लोकशाहीच्या माध्यमातूनच चर्चा झाल्या पाहिजेत आणि बदल घडले पाहिजेत. तर आपण सगळ्यांनी सुद्धा या बंधुता परिषदेतलं हे शिकलं पाहिजे की आपण कुठेतरी बंधुत्वाने एकमेकांकडे बघितलं पाहिजे. जरी आपल्या
आज कराडमध्ये ही बंधुता परिषद आयोजित झालेली आहे. ही परिषद लोककल्याण ट्रस्ट कराड यांनी आयोजित केलेली आहे. या परिषदेला मी बारामतीवरून आलेलो आहे. मी दलित चळवळीमध्ये काम केलेला कार्यकर्ता आहे. आंबेडकरी विचाराशी माझी बांधिलकी आहे. परंतु या कार्यक्रमाला मी मुद्दाम उपस्थित राहिलो याचं कारण असं आहे की संघाकडून हिंदुत्ववादी विचारसरणीच्या काही विचारवंताकडून, लोकांकडून, अनुयायांकडून बाबासाहेबांच्या विचाराशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जातो. जर ही जवळीक साधण्याचा प्रयत्न मनापासून होत असेल आणि याच्यामध्ये हिंदू आणि बौद्ध या समाजामध्ये वैचारिक आदानप्रदान होणार असेल तर ते राष्ट्राच्या भवितव्याच्या दृष्टीने अतिशय योग्य अशी बाब आहे. या बंधुता परिषदेमध्ये संघाने बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आलेले होते, भेट दिलेली होती, हा सुवर्ण क्षण समजून त्याची आठवण करण्यासाठी ही परिषद आयोजित केलेली आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये हिंदुत्ववादी आणि आंबेडकरवादी यांच्यामध्ये वैचारिक देवाणघेवाणाची सुरुवात व्हावी या उदात्त उद्देशाने ही परिषद झालेली आहे. त्यांचा हा विचार जो तुम्हाला भावलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या फ्रेममध्ये राहून राष्ट्रासाठी जे जे आपल्याला काय करता येईल ते करावं अशा भावनेचा मी कार्यकर्ता आहे. सध्याच्या काळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एकमेव अशी संघटना आहे की जी राष्ट्राचा विचार करते.
बाबासाहेब आंबेडकरांचे विचार स्वीकारण्याची तयारी, जाती वर्ण व्यवस्था नष्ट करण्याची तयारी, समाजामध्ये होणारे बदल स्वीकारण्याची तयारी, अशा पद्धतीनं काम करणारी आणि एका राष्ट्रीय बाण्याने काम करणारी ही अनेक त्यागी अनुयायांची ही चळवळ, या निमित्तानं आम्ही आमची जवळीक साधण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि ही जवळीक निश्चितपणे राष्ट्राच्या एकतेच्या, राष्ट्राच्या अखंडतेच्या दृष्टीने महत्त्वाची ठरेल. या परिषदेनं आंबेडकरवादी आणि हिंदुत्ववादी यांच्या विचारामध्ये जे घर्षण होत आहे आणि त्यातून निर्माण झालेल्या ज्या ठिणग्या आहेत, त्यांनी जो आसमंत परिसर, पर्यावरण, देश, महाराष्ट्र जो पेटतोय तो पेटू नये, तो शांत व्हावा, शमावा, अशा पद्धतीच्या अपेक्षा घेऊन या बंधुता परिषदेची सांगता होईल अशी माझी इच्छा आहे. हा कार्यक्रम इथून पुढे चालू राहील असं मला वाटतं आणि या प्रत्येक कार्यक्रमाला एक वेगळी झळाळी प्राप्त होईल आणि या बंधुता परिषदेकडून या देशाला काहीतरी दिलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रीय बाण्याने ही काम करणारी संघटनेची चळवळ आहे आणि त्याला माझ्या शुभेच्छा आहेत.
नमस्कार. आज दिनांक 2 जानेवारी 2025 हा आमच्या दृष्टीनं सौभाग्याचा दिवस आहे. आजच्या दिवशी लोककल्याण मंडळ ट्रस्ट कराड यांच्या वतीनं ही बंधुता परिषद आम्ही आयोजित केली. या बंधुता परिषदेचं उद्देश काय आहे? स्वातंत्र्य, समता, बंधुता ही फक्त संविधानात राहू नये, तर ती माणसांच्या रोजच्या व्यवहारामध्ये, जगण्या बोलण्यामध्ये यावी, अशी या बंधुता परिषदेची अपेक्षा आहे. या बंधुता परिषदेमध्ये आपण सर्व नागरिकांना, भारतीय नागरिकांना निमंत्रित केलं आणि सर्वांना असं सांगण्याचा आपण प्रयत्न केला की दलित, सवर्ण, जाती जाती, धर्म, पंथ, संप्रदाय याच्या वर उठून हा देश मोठा आहे, हे राष्ट्र मोठं आहे, हा समाज मोठा आहे. ही भावना सामान्य माणसाच्या रोजच्या जगण्या वागण्यामध्ये यावी, अशी या बंधुता परिषदेची कल्पना आहे. आज आपल्या सर्वांना माहिती आहे, इथे उपस्थित असलेल्या वक्त्यांनी आपल्या बोलण्यातून हेच प्रतिपादन केलं. उपस्थित असलेले श्रोते या निमित्तानं तेच त्यांचे डोळे मला सांगत होते. अशा पद्धतीची बंधुता परिषद प्रतिवर्षी 2 जानेवारीला व्हावी आणि त्यातून हे विचारमंथन पुढे जावं आणि कृतिशील कार्यकर्ते, कृतिशील नागरिक बंधुतेच्या दृष्टीने निर्माण व्हावेत, हा आमचा उद्देश आहे आणि तो नक्कीच सफल होईल याची मला खात्री वाटते.
THE NEWS LINE (TNL), अचूक वेधक.